नमस्कार मित्रांनो, मी सुशांत काटे, SK Marathi Adda चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो,
देशात स्वच्छता निर्माण व्हावी या उद्देशाने केंद्र सरकार अनेक प्रकारच्या योजना राबवत असतं. तर ह्याच योजनांपैकी एक योजना आहे ती म्हणजे स्वच्छ भारत मिशन. तर मित्रांनो, ह्या योजनेअंतर्गत विविध योजना राबवल्या जातात, त्यापैकी शौचालय अनुदान ही एक योजना आहे. आता ह्या योजनेअंतर्गत तुम्हाला वैयक्तिक शौचालय बांधण्यासाठी बारा हजार रुपयांचं आर्थिक सहाय्य देण्यात येतं. तर हे जे तुम्हाला बारा हजार मिळणार आहे ते दोन टप्प्यात देण्यात येतं. यात केंद्र सरकारचा पंच्याहत्तर टक्के म्हणजेच केंद्र सरकारकडून तुम्हाला नऊ हजार रुपये मिळतात आणि राज्य शासनाचा पंचवीस टक्के म्हणजेच तुम्हाला तीन हजार रुपयाचा तीन हजार रुपयांचं अनुदान मिळतं. तर ह्या योजनेसाठी कोण अर्ज करू शकतं? तर महाराष्ट्रातील कोणताही रहिवासी या योजनेसाठी अर्ज करू शकतो. पण ज्या कुटुंबाने याआधी केंद्र किंवा राज्य शासनाद्वारे सुरू करण्यात आलेल्या शौचालय अनुदान योजनेचा लाभ घेतला असेल तर अशा कुटुंबांना ह्या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर मित्रांनो, ह्या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया अत्यंत सोपी आहे. तुम्ही घरी बसून आपल्या मोबाईलच्या सहाय्याने किंवा लॅपटॉपवरून या योजनेसाठी अर्ज करू शकता. तर हा अर्ज कशा प्रकारे करायचा याची ए टू झेड प्रोसेस मी आज लाईव्ह करून दाखवणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओची अपडेट्स तुम्हाला मिळत राहील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. तर शौचालय अनुदान मिळवण्यासाठी तुम्हाला स्वच्छ भारत मिशनच्या ऑफिशियल पोर्टलवरती किंवा वेबसाईटवरती तुम्हाला यायचं आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथून तुम्ही ह्या वेबसाईटवरती येऊ शकता. आता इथे आल्यानंतर सुरुवातीला तुम्हाला सिटीजन रजिस्ट्रेशन करायचं आहे. सिटीजन रजिस्ट्रेशन करण्यासाठी इथे तुम्हाला तुमचा लॉग इन I D म्हणून तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर नेम, इथं तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर इथे तुमचं जेंडर सिलेक्ट करायचं आहे. इथे तुमचा पूर्ण ॲड्रेस टाकायचा आहे. इथून ड्रॉपडाऊनमधून तुम्हाला तुमचं स्टेट सिलेक्ट करायचं आहे. हा दिलेला कॅपचा इथे टाकून सबमिट ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट ह्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुली सबमिट होईल. इथे तुम्हाला ओके या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पुन्हा एकदा तुम्हाला लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला as a log in I D म्हणून तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. इथं गेट ओ टी पी ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकायचा आहे. हा दिलेला कॅपचा इथे टाकून तुम्हाला साइन इन करायचं आहे. साइन इन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारची विंडो तुमच्यासमोर ओपन होईल, ज्याच्यामध्ये वरती तुमचं नाव दिसेल, खाली तुमचा मोबाईल नंबर आणि पर्सनल डिटेल्स दिसेल. खाली एक एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे, त्या क्रायटेरियामध्ये तुम्ही जर बसत असाल तरच तुम्ही या योजनेसाठी अप्लाय करू शकता. तो क्रायटेरिया एकदा रीड करून घ्या, त्याच्यानंतरच अप्लाय करा. त्याच्यानंतर दोन ऑप्शन दिसत आहेत इथं, न्यू ॲप्लिकेशन आणि व्ह्यू ॲप्लिकेशन. जर तुम्ही याच्या आधी ॲप्लिकेशन केलं असेल तर खाली व्ह्यू ॲप्लिकेशनमधून तुम्ही आधीचा स्टेटस पाहू शकता. आता आपल्याला नवीन ॲप्लिकेशन करायचं आहे, त्याच्यामुळे न्यू ॲप्लिकेशन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पुन्हा एकदा एलिजिबिलिटी क्रायटेरियाचा असा पॉपअप येईल, तो पॉपअप एकदा रीड करा. त्याच्यानंतर आपल्याला न्यू ॲप्लिकेशन फॉर्म भरायला सुरुवात करायची आहे. इथे तुम्हाला तुमचं स्टेट सिलेक्ट करायचं आहे, इथे डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे, इथे तुमचं ब्लॉक नेम म्हणजेच तालुका सिलेक्ट करायचा आहे, इथं पंचायत नेम म्हणजेच तुमच्या गावचं नाव सिलेक्ट करायचं आहे, इथं विलेज नेम म्हणजे सेम तुमच्या गावाचं नाव सिलेक्ट करायचं आहे आणि इथं हॅबिटेशन नेम म्हणजे तुमचा जो एरिया असेल त्या एरियाचं नाव सिलेक्ट करायचं आहे. जसं तुमच्या इथं एक्झाम्पलमध्ये दिलेलं आहे, वस्ती कोणती असेल तर त्या वस्तीचं नाव इथं तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर आहे section B, toilet owners particular, म्हणजेच जो ॲप्लिकेशन करणार आहे त्याचे डिटेल्स इथं भरायचे आहे. आता इथे name of the applicant as per Aadhaar card, Aadhaar कार्डप्रमाणे या ठिकाणी आपल्याला नाव टाकायचं आहे. इथे आधार नंबर टाकायचा आहे. इथे ऑल कन्सेंट ॲग्री करण्यासाठी हा चेकबॉक्स मार्क करायचा आहे आणि व्हेरीफाय आधार नंबर ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय आधार केल्यानंतर इथे तुमचं व्हेरीफाईड सक्सेसफुली असं ग्रीनमध्ये नोट येईल. त्याच्यानंतर खाली फादर्स किंवा हजबंड नेम टाकायचं आहे, त्याचं जेंडर सिलेक्ट करायचं आहे. आता इथे आपल्याला कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. कॅटेगरीमध्ये दोन ऑप्शन आहे, ए पी एल आणि बी पी एल. आता ए पी एल म्हणजे अबव पॉवर्टी लेवल आणि बी पी एल म्हणजे बिलो पॉवर्टी लेवल. म्हणजेच जर तुम्ही दारिद्र्य रेषेखालील असाल तर तुम्हाला बी पी एल सिलेक्ट करायचं आहे आणि नसेल तर ए पी एल सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला सब कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. त्या ड्रॉपडाऊनमधून तुमची जी कॅटेगरी असेल तिथे सिलेक्ट करायची आहे. त्याच्यानंतर कार्ड टाईप आणि कार्ड नंबर हे बाय डिफॉल्ट मेन्शन असेल, इथे आपल्याला काही करायचं नाही आहे. इथे तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर आणि हा ईमेल I D optional आहे, तुम्ही इथे काही टाकलं नाही तरी चालेल. इथे तुम्हाला पुन्हा एकदा तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे. त्याच्यानंतर खाली स्क्रोल करायचं आहे आणि इथं सेक्शन सीमध्ये तुम्हाला बँक अकाउंट डिटेल्स ॲड करायचे आहेत. ज्या बँक अकाउंटचे डिटेल्स तुम्ही इथं फिल करणार आहात किंवा भरणार आहात त्याच अकाउंटवरती या अनुदानाची रक्कम जमा होणार आहे. सर्वात पहिल्यांदा इथं I F S C code टाकायचा आहे. I F S C code टाकला की बाकीचं बाय डिफॉल्ट तुमच्या डिटेल्स घेईल. बँकेचं नाव, ब्रँच कोणती आहे, ब्रँच ॲड्रेस आणि बँक स्टेट, या सर्व डिटेल्स बाय डिफॉल्ट सिस्टममध्ये घेईल. जर तुमच्याकडे I F S C code नसेल तर know your I F S C code या ऑप्शनवरती क्लिक करून इथे तुमचं बँक नेम आणि ब्रँच नेम टाकाल आणि choose I F S C code या ऑप्शनवरती क्लिक करा, तर इथून तुम्हाला I F S C code घेता येईल. आता इथे अकाउंट नंबर टाकायचा आहे. सेम अकाउंट नंबर इथे कन्फर्म करायचा आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला पासबुकचं फर्स्ट पेज अटॅच करायचं आहे आणि ही फाईल अटॅच करताना तुमची file P D F, J P G किंवा पी एन जी फॉर्मॅटमध्ये असावी आणि त्याची साईज दोनशे के बीपेक्षा कमी असायला हवी. पासबुक अटॅच करून झालं की इथे अप्लाय या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे तुमचं ॲप्लिकेशन सक्सेसफुली सबमिट झालेलं असेल. हा तुमचा ॲप्लिकेशन नंबर आहे, तो ॲप्लिकेशन नंबर कॉपी करून घ्या. फ्युचर रेफरन्ससाठी हा कुठेतरी नोट करून ठेवा. ओकेवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला तुमच्या ॲप्लिकेशनचा स्टेटस पाहायचा असेल तर इथं व्ह्यू ॲप्लिकेशन म्हणून एक ऑप्शन आहे, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर दिसेल, आपण ॲप्लिकेशन कधी केलेलं आहे त्याची डेट दिसेल. इथे तुम्हाला ॲप्लिकेशनचा स्टेटस दिसेल. आत्ताच ॲप्लिकेशन आपण केलेलं असल्यामुळे इथं ॲप्लिकेशन रिसिव्ड हा स्टेटस दिसत आहे आणि इथं तुम्ही तो स्टेटस ट्रॅकही करू शकता. अशा प्रकारे हे ॲप्लिकेशन स्टेटस आपण पाहू शकता. इथे ॲप्लिकेशन नंबर आहे, कधी आपण ॲप्लिकेशन केलं त्याची डेट आहे, ॲप्लिकंटचं नाव आहे. इथं पाच स्टेजेस आपल्याला कंप्लीट व्हावे लागतात. आता याच्यामध्ये सर्वात पहिले आहे ते ॲप्लिकेशन रिसिव्ड, म्हणजे आज आपण ॲप्लिकेशन केलेलं आहे ती डेट आहे. ॲप्लिकेशन स्क्रुटिनिटी डन, त्याच्यानंतर allocation for geo tagging, I H H L geo tagging done आणि इन्सेंटिव्ह गिवन टू ॲप्लिकंट. अशा पाच स्टेजेस आहेत. ह्या पाच स्टेजेस कंप्लीट केल्यानंतर ह्या पाचव्या स्टेजला तुमच्या अकाउंटवरती पैसे जमा होतील. तर अशा प्रकारे स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत अगदी पाच मिनिटांमध्ये ऑनलाईन पद्धतीने आपण ॲप्लिकेशन करू शकतो. ॲप्लिकेशन फॉर्म भरताना तुम्हाला काही अडचण किंवा डाऊट असतील तर कमेंटमध्ये सांगा. ज्या व्यक्तींना ह्या व्हिडिओची गरज आहे अशा व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.